Hello friends, कशात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण मस्त असाल, मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आज मी बनवणार आहे मस्त उपवासाच्या इडल्या आणि एकच नंबर बनतात. आणि उपवास म्हटले की रोज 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 ते तेच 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 ते खाऊ खाऊ कंटाळा येते. त्याच्यासाठी काहीतरी नव नवल विशेष काहीतरी खाऊ वाटते ना, मलाही खाऊ वाटते बरं. तर त्यासाठी चला आता साहित्य पाहू काय काय लागते, मिश्रण बनवायसाठी किती माप किती घ्या लागते ते पण तुम्हाला मी पद्धतशीर सांगतो. तर पाहू शकता मी एक वाटी वरई घेतली. वरई म्हणजे भगर, आपल्याला एक वाटी लागणार आहे भगर. आणि याच्यात आहे साबुदाणा, आपल्याला साबुदाणा किती लागते ते पण सांगणार आहे. तर जेवढे आपण भगर घेतला ना त्याच्या अर्धा आपल्याला साबुन साबुदाणा घ्यायचा आहे. पाहू शकता अर्धा घ्यायचा किंवा पाऊण वाटी घेतली तरी पण चालते. आता हे तुम्ही मिक्सरातून बारीक करून घ्या. मी पण आता मस्त रव्यासारखी बारीक करून घेतो. मिक्सरातून मी जे आपण साबुदाणा घेतला होता, वरईचं पीठ घेतलं होतं, ते मी आता मिक्सरमधून काढलं. थोडंसं जाडसरच वाटायचं आहे आपल्याला, जास्त बारीक नाही करायचं. रव्यासारखं एकदम असं खरखर झालं पाहिजे, तसंच एकदम बारीक करून घ्यायचं आहे. तर मी एक वाटी पीठ घेतलं, आणखीन पाहू शकता तुम्ही एकूण दीड वाटी पीठ आपलं तयार झालं. तर दीड वाटीसाठी आणखीन आपल्याला काय काय लागते ते पण तुम्हाला सांगून देतो. जर हे पीठ तुम्हाला आणखीन काही दिवस ठेवायचं असलं घरी करायसाठी तर काचाच्या भरणीत तुम्ही ठेवू शकता, पण त्याच्या आधी काय करायचं, साबुदाणा आणि हे वरईचा जो भात आहे हा ह्या तांदूळ आहे हा आपल्याला भाजून घ्यायचा आहे थोडासा, नंतरच असं पीठ काढून घ्यायचं आहे. टाकू आपण चवीपुरतं थोडंसं मीठ. एकच नंबर बनतात बरं इडल्या. आता टाकू आपण याच्यातनी दही. दही दह्यानं काय होते, आपली इडली जी आहे ना एकदम अशी मऊसूद होते, त्यासाठी अर्धी वाटी दही घेतलं मी. त्याच्यात टाकू आपण थोडंसं एक वाटी पाणी घेऊ. त्याचा अंदाज आपल्याला थोडं फिरवता फिरवता समजते. तर आपल्याला पाणी टाकायचं आहे थोडं थोडं, जास्त नाही टाकायचं, अर्ध अर्ध करून टाकायचं आहे आणि चम्मचनं मिक्स करून घ्यायचं आहे. असं थोडं थोडंच पाणी टाकायचं आहे. सर्व एकट्ठा जर टाकलं तर त्याचे गोळे बनतात. थोडं थोडं टाकलं की आपलं मीठ जे आहे ते एकदम मस्त सर्व बाजूने लागून जाते. थोडं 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 दही घ्यायचंच आहे बरं आपल्याला, दह्यानं मस्त इडल्या होतात. आणखीन थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं, आणखीन फिरून घ्यायचं. असंच आपल्याला पाणी कितीक लागते कितीक नाही, जर कमी पडलं तर आणखीन घेता येते त्याच्यातनी, फक्त जास्त नाही झालं पाहिजे, त्यासाठी थोडं थोडंच पाणी टाकायचं आहे. आता सर्व पाणी टाकून घेऊ. एक वाटी पाणी कमी पडलं त्यासाठी तर थोडंसं आणखीन पाणी टाकून द्यायचं, कारण की आपण मिश्रण जाळं बारीक वाटतो ना त्याच्यावर असते अवलंबून की आपल्याला पाणी किती पाहिजे. तर एक वाटी मला कमी पडलं त्यासाठी मी थोडंसं पाणी आणखीन घेतलं. जर असं वाटलं की आणखीन कमी पडलं तर आणखी थोडं थोडं टाकत घ्यायचं. पाहू शकता तुम्ही मस्त आपलं मिश्रण पण तयार झालं. जास्त घटही नाही झालं आणि जास्त पातळ पण नाही झालं, असंच मिश्रण लागते आपल्याला. आता काय करू आपण, हे मिश्रण जे आहे ना दहा मिनिटं भिजत ठेवू, तोपर्यंत चटणी बनवून घेऊ.
तर चटणीसाठी मी साहित्य घेतलं. सर्वात आधी आपण शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाणे आपल्याला भाजूनच घ्यायचे आहेत. शेंगदाणे जर भाजून घेतले तर आपली चटणी एकच नंबर बनते. तवा मी आधीच तापत ठेवला होता, लवकरच भाजल्या जातात. शेंगदाणे भाजून झाले, काढून घेऊ आपण एका प्लेटीत. शेंगदाण्याचे फोत्र मी काढून घेतले, तुम्ही नाही काढले तरी पण चालतात. थोडेसे थंड होऊ दिले मी. आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. त्याच्यात टाकू थोडेसे खोबऱ्याचे तुकडे. तुमच्या जवळ जर समजा ओले ओले खोबरे असतील तर ते पण टाकलं तर चालते आणि सुकं खोबरं असलं ते पण असलं तर चालते. असे तुकडे तुकडे करून घ्यायचे. नंतर आपल्याला टाकायच्यात हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या तुम्हाला कमी जास्त कितीक लागतात कितीक नाही ते घेऊन घ्यायच्या आणि थोड्या थोड्या अशा हाताने कापून घ्यायच्या किंवा पोळपाटावर किंवा पाटावर काच्यावर पण अशा कापून घ्यायच्या. नंतर टाकू आपण याच्यात थोड्यासारखं मीठ. मीठ टाकायचं आहे आपल्याला चवीपुरतं, जास्त नाही टाकायचं आहे. चवीपुरतं मीठ घेतलं. थोडीशी साखर टाकायची आहे, कारण की आपल्या याच्यात दह्याचा वापर करायचा आहे. दही दही तिखट आंबट हे कसं बॅलन्स करते साखर, त्यासाठी थोडीसं दही घेतलं. त्याच्यात थोड्यासारखं पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. नंतर झाकण लावून फिरून घ्यायचं आहे. आपली चटणी तयार आहे. आपण एका वाटीतनी किंवा प्लेटीतनी अशी काढून घ्यायची. आणि तुम्हाला चटणी पातळ करायची आहे किंवा घट ठेवायची आहे हे तुमच्यावर अवलंबून आहे. तर मी अशी मस्त पद्धतशीर केली. तर तुम्हाला जर याला फोडणी द्यायची असली तर तुम्ही तूप किंवा तेलाची फोडणी देऊ शकता. त्यातनी थोडंसं जिरं टाकायचं, तेल घ्यायचं, जिरं टाकायचं, त्यातनी वाईल मिरच्या टाकायच्या आणि तो तडका याच्यात सोडून द्यायचा. तर चला दहा मिनिटं झाले आपले, मस्त बॅटर पण तयार झालं, एकदम मस्त झालं, जास्त घट पण नाही झालं, पाहू शकता तुम्ही. आणि असंच आपल्याला मिश्रण लागते बरं. तर हे बाजूला ठेवतो, तोपर्यंत आपण या भांड्याला तेल लावून घेऊ. असं आपल्या सर्व असे जे खोल वाटे असतात ना त्यालाच फक्त तेल लावून घ्यायचं आहे. असं पद्धतशीर पाहू शकता. जास्त काही तेलही नाही लावायचं, फक्त तेवढ्या पुरतच लावायचं आहे. तोपर्यंत मी एका इकडे पाणी ठेवलं भांड्यातनी, गरमच पाहिजे आपल्याला, अशी उकळी आली पाहिजे, असं पाणी गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. मीठ लागलं की नाही एक वेळ चेक करून घ्यायचं. नंतर आपल्याला टाकायचं आहे थोडासा खायचा सोडा. खायचा सोडा टाका किंवा इनो असते ना, इनो पण टाकलं तर चालते आणि बेकिंग सोडा पावडर असलं ते पण असलं तर चालते. थोड्यासारखंच टाकायचं आहे आपल्याला आणि लगेच त्याच्यावर थोड्यासारखं पाणी टाकायचं आहे. याच्यात आपल्याला थोड्यासारखं पाणी टाकून घ्यायचं आहे सोड्यावर बरं. ह्या कोणत्याही मिश्रणमध्ये किंवा पदार्थामध्ये सोडा जर टाकला तर आपल्याला लगेच कोणताही पदार्थ बनवून घ्यायचा आहे, नाहीतर त्याचा पावर निघून जाते. तर पाहू शकता मस्त बॅटर तयार झाला. आता लगेच आपल्याला काय करायचं आहे, एका या प्लेटीतनी वाटीतनी असं टाकून घ्यायचं आहे. आपण जे मिश्रण तयार केलं ना इडलीचा ते याच्यात टाकून घेऊ सर्व साईडनं. असे सर्व वाट्या अशा भरून घ्यायच्यात आपल्याला इडलीच्या.
तर चला आता प्लेट ठेवून देऊ ना आपण. सर्वात खालची प्लेट खाली ठेवून द्यायची. मस्त उकळी आलेली आहे, मी पावर कमी केला, त्याच्यावर दुसरी प्लेट पण ठेवून देतो. आता हे शेवटची प्लेट पण ठेवून दिली मी. आता आपल्याला झाकण लावून ठेवू आणि पाच सहा मिनिटं असंच गॅसवर ठेवून देऊ. आपल्या इडल्या होईपर्यंत तडका देऊन देऊ आपण चटणीला. आपल्या तडका दिल्यानं मस्त लागते एकदम चटणी आणि खायला पण मस्त मजा येते बरं. एक माप तेल घेतलं मी, तुम्ही तूप असलं तूप पण घेऊ शकता. मस्त तेल गरम होऊ द्यायचं. तेल मस्त एकदम कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. तेल मस्त गरम झालं आपलं. आता गॅस बंद करून घेऊ. त्याच्यात लगेच जिरं टाकून घ्यायचं. असं तडतडलं की लगेच आपल्या चटणीत सोडून देऊ. पाहू शकता तुम्ही किती मस्त चटणी तयार झाली. फिरून घेऊ. थोडीशी जर वाईल मिरची लाल मिरची जर असली ते पण एकच नंबर लागते आपल्या चटणीतनी. जर तुम्हाला उपवास असेल तर जिरं नसेल तुम्हाला वापरायचं तर फक्त तेलाची अशी गरम तेल करून फोडणी दिली तरी पण मस्त लागते. इडल्या आपल्या शिजल्या की नाही आपण पाहू एक वेळ. मी गॅस चालूच केलेला आहे, मध्यम ठेवला. तर झाल्या की नाही इडल्या याच्यावरून समजायचे आहे पहा. असा चाकू किंवा काळी ठेवायची, थोड्यासारखं जर आपलं मिश्रण यायला लागलं थोडंसं समजून जायचं कच्चं आहे. आणखीन झाकण एक वेळ ठेवून देऊ दोन तीन मिनिटं. सात आठ मिनिटं झाले. आता मी याच्यातलं झाकण काढून घेतो, कारण की उपवास असल्याच्याने जास्त भूक लागते ना, त्यासाठी आता झाकण काढून घेऊ. गॅस बंद केला बरं मी. आता एक एक प्लेट काढून घेऊ खाली आणि या प्लेटला आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे बरं. थंड झाल्या की इडल्या मस्त एक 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 मस्त पद्धतशीर निघतात. आता झाल्या काढून, आता थंड होऊ देतो. प्लेटा मस्त थंड्या झाल्या. थंड्या झाल्या की हे पहा काटे याचे असे आपोआपच असे उघडे पडतात, पाहू शकता तुम्ही असे. आणि हा एकदम छोटासा पिल्लू आहे, शेवटी थोडंसंच उरलं होतं तर मी हा शेवटची इडली केली होती. तर हे पहा कशी अल्लादी निघाली, पाहू शकता तुम्ही. याचे पण असेच काटा मोकळे करून घ्यायचे. हे पहा हे पण अशीच अल्लादीच निघाली, पाहू शकता किती मस्त जाळीदार झाली ना एकदम. हे पण अशीच काढून घेऊ. हे पहा हे पण अशीच निघाली, एकदम मस्त झाल्या आपल्या. हे पहा पाहू शकता एकदम मऊ मऊ झाल्या मस्त. अशा झाल्या मस्त मऊ लुसलुशीत आपल्या उपवासाच्या इडल्या तयार, पाहू शकता किती मस्त झाल्या. आणि बाकीच्या आता मी ते नंतर प्लेटमधून काढतो. आणि अशीच रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि तेच ते तेच ते उपवासाचं खाऊ नका, हे ट्राय नक्की करून पहा, खरोखर मस्त होते, एकच नंबर बनते. आपला छोटू पिल्लू तर एकच नंबर झाला बा, <laughs> काहीच वांदा नाही, एकदम जाळीदार झाला आणि एकदम मऊ मऊ झाला, असा दबूर आला, मस्त स्पंच झाला, मस्त झाला एक नंबर. चला मग बाय, आता भेटू पुढच्या व्हिडिओत.